नमस्कार मित्रांनो, Nalanda Coaching Classes या मराठी यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2 किंवा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 हा जो आहे दहावीचा बोर्डाचा पेपर कशा पद्धतीनं असतो, पेपर पॅटर्न आणि पेपरमध्ये प्रश्न कशा पद्धतीचे येतात त्या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहे. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मित्रांना शेअर करा. Nalanda the coaching classes ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यातपूर्वी एक सूचना आहे तुम्हाला की सर्व विषयांचा म्हणजेच मराठी, हिंदी, इंग्रजी, सायन्स, मॅथ आणि हिस्ट्री, जॉग्रफी यांचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा, सगळ्यांची डिटेल महत्त्वाचे पॉईंट्स, इम्पॉर्टंट पॉईंट्स कोणते आहेत त्या सगळे व्हिडिओ आपण व्यवस्थितपणे बनवले, त्यांची प्लेलिस्ट बनवलेली आहे चॅनलवरती, लाईव्ह आहे, तर ती तुम्ही व्यवस्थित बघून घ्या आणि अभ्यासाला तुमच्या काय होईल त्याच्यामुळे दिशा भेटेल. तर हा व्हिडिओ जो आहे तो विज्ञान तंत्रज्ञान भाग 1, याच्या अगोदर भाग 1 बनवलेला आहे आपण, हा भाग 2चा आहे. परीक्षेला 2026चा पेपर पॅटर्न कसा असणार आहे तर ते या व्हिडिओत शेवटपर्यंत बघून घ्या. त्यानंतर येतो तुमचा पुढचा घटक आहे, तर तो या सब्जेक्टमध्ये सिलेबस कोणत्या पद्धतीचा आहे किंवा किती तुम्हाला टॉपिक आहेत ते बघूयात. यात एकूण 10 टॉपिकचा समावेश होतो. त्यात आहे अनुवंशिकता, उत्क्रांती, सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 1 आणि भाग 2. त्यात येतं पर्यावरण व्यवस्थापन दुसरा टॉपिक आहे, हरित ऊर्जेच्या दिशेने प्राण्यांचे वर्गीकरण असेल किंवा ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची म्हणजे मायक्रोबायोलॉजीची. त्यानंतर आहे पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान, येतं सामाजिक आरोग्य आणि लास्टचा टॉपिक आहे तुमचा आपत्ती व्यवस्थापन. अशा ह्या एकूण 10 टॉपिकवरती तुम्हाला 40 मार्काचा पेपर असतो. त्या 40 पैकी 40 मार्क तुम्हाला पडू शकतात म्हणजे पडतात आणि 10 मार्क जे असतात ते तुमचे प्रॅक्टिकलचे असतात. अशा पद्धतीने तुमचा हा पेपर पॅटर्न आहे. तर ॲक्च्युअलमध्ये परीक्षेला प्रश्न कशा पद्धतीचे येतात ते बघूयात. ज्यावेळेस तुमच्या हातामध्ये पेपर येतो त्यावेळेस तुम्हाला पहिली गोष्ट काय करायची तर या सूचना वाचून घ्यायच्या. त्यामध्ये तुम्हाला सगळे प्रश्न सोडवायचं गरजेचं आहे, म्हणजे नेसेसरी आहे. त्यानंतर तुम्ही कॅल्क्युलेटरचा वापर करू शकत नाही. आणि पुढे सांगतो तसंच प्रश्न कोणता आहे तो, तर पहिला प्रश्न जो आहे प्रश्न क्रमांक 1 हा बहुपर्यायी आहे, म्हणजे MCQ आहे. त्या MCQला तुम्ही जे पहिल्यांदा उत्तर लिहाल तेच प्रश्न फायनल आन्सरसाठी किंवा फायनल मार्किंगसाठी गृहीत धरण्यात येणार आहे. तुम्ही पहिला प्रश्न लिहिला, त्यातला पहिला प्रश्न व्यवस्थित सोडवला, पहिल्यांदा जे लिहिलं आहे त्याच्यानंतर तुम्ही 2-3 उत्तरे लिहिलेली असतील तर तुम्ही पहिल्यांदा जे उत्तर लिहिलेलं आहे तेच उत्तर फायनल म्हणून कन्सिडर केलं जातं आणि त्याच उत्तराला मार्क दिले जातात. तुमचं उत्तर बरोबर असो किंवा तुमचं उत्तर चूक असो त्यालाच तुम्हाला मार्क दिले असतील, हे उत्तराचा विचार केला जाणार नाही. ठीक आहे. त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या त्या ठिकाणी शास्त्रीय आणि तांत्रिकदृष्ट्या योग्य आकृत्या काढायच्या आहेत आणि त्या आकृत्यांना तुम्हाला नाव द्यायचे आहेत, नेम फॉर that diagram. ठीक आहे. आणि त्यानंतर शेवटचा जो महत्त्वाचा घटक आहे तर तो प्रत्येक प्रश्न जो आहे तर तो त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नवीन टॉपिकवरती किंवा नवीन पेजेसवरती तुम्हाला स्टार्ट करायचा आहे. ठीक आहे. पुढे येतो तुमचा त्यात प्रश्न क्रमांक पहिला 1. हा जो प्रश्न क्रमांक आहे पहिला तर तो अल्टरनेटिव्ह आहेत, चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह. 5 अल्टरनेटिव्ह दिले जातील, म्हणजे MCQ टाईपमध्ये 5 असतील, त्यात तुम्हाला 5 पैकी 5 सोडवायचे आहेत. आता लिहिताना उत्तर काय करायचं, तुम्ही पूर्ण वाक्य एकदा लिहायचं आणि त्याच्यानंतर जे रिकामी जागा तुम्ही भरलेली आहे तर तिला अंडरलाईन करायचं. अशा पद्धतीने तुमचं पूर्ण वाक्यात उत्तर असलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल प्रश्न जर आला असा, सौर विद्युत घट सूर्यकिरणातील प्रकाश ऊर्जेचे रूपांतर सरळपणे डॅश डॅश करतात, तर त्याचं उत्तर तुम्ही वाक्य परत लिहिणार, सौर विद्युत घट सूर्यकिरणातील प्रकाश ऊर्जेचे रूपांतर सरळपणे कोणत्या जे असेल, रासायनिक असेल, ऑप्शन दिले त्यांनी, रासायनिक असेल, प्रकाश ऊर्जेत असेल, यांत्रिक ऊर्जेत असेल किंवा विद्युत ऊर्जेत असेल, जे उत्तर आहे ते उत्तर व्यवस्थित लिहायचं आणि त्या उत्तराला अंडरलाईन करायचं आणि शेवटी फुल स्टॉप द्यायचा. हे झालं तुमचं प्रॉपर आन्सर. याला 5 मार्क आहेत, सोपं असतं, MCQ आहे, उत्तर तिथंच असतं. त्यानंतर तर क्वेश्चन क्रमांक 1 मध्ये दुसरा ब, क्वेश्चन क्रमांक 1 बी मध्ये खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता हा जो प्रश्न आहे प्रत्येकी एक एक मार्काला हा प्रश्न आहे आणि ह्याच्यात 5 प्रकारचे 5 प्रश्न असतात. त्यात विसंगत घटक ओळखा किंवा ऑड फाइंड ऑड असं असतं, किंवा करेक्ट सहसंबंध लिहायचा असतो तुम्हाला, किंवा करेक्ट करेक्शन करायचं असतं दुसऱ्यामध्ये, किंवा तिसरा असतो चुकी बरोबर लिहा किंवा ट्रू फॉल्स म्हणतो आपण त्याला, ट्रू किंवा फॉल्स, चुकी बरोबर असतं. किंवा तुम्हाला 2 एखादा घटक आहे त्या घटकाचा व्यावहारिक उपयोग लिहायचे असतात, 2 व्यावहारिक उपयोग लिहायचे असतात. किंवा पुढं त्याच्यातच असतं अजून match the column, column match करायला तुम्हाला सांगितलेलं असतं, किंवा लास्ट त्याच्यात एक विचारला जातो वन लाईनर, एक लाईनर किंवा एका वाक्यात उत्तर लिहा, अशा पद्धतीचा प्रश्न असतो. क्वेश्चन नंबर 1 अ, क्वेश्चन नंबर 1 ब हे 2 झाले. आता क्वेश्चन नंबर 2 जो आहे तर तो वैज्ञानिक कारणे लिहायचे तुम्हाला. तुम्हाला 3 प्रश्न विचारले जातात, त्या 3 पैकी तुम्हाला 2 प्रश्न लिहायचे असतात आणि त्यांना मार्क आहे तुम्हाला प्रत्येकी 2 मार्क. अशा पद्धतीने एकूण 4 मार्काचा हा प्रश्न आहे. उदाहरणार्थ कसा प्रश्न येऊ शकतो याच्यामध्ये, तर अणुऊर्जेपासून मिळणारी ऊर्जा पर्यावरण स्नेही नाही हा प्रश्न आहे, तर त्याला तुम्हाला शास्त्रीय कारण द्यायचं आहे. अशा पद्धतीचे तुम्हाला 2 प्रश्न लिहायचे आहेत त्याच्यामध्ये. त्यात क्वेश्चन नंबर 2 बी मध्ये प्रश्न आहे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, Answer the following any 3, कोणतेही 3 प्रश्न लिहायचे तुम्हाला. तुम्हाला विचारले जातात 5 प्रश्न परीक्षेमध्ये, त्या 5 पैकी तुम्हाला किती प्रश्न लिहायचे आहेत, 3 प्रश्न लिहायचे आहेत, म्हणजे तुम्हाला एकूण प्रत्येकी 2 मार्क आहेत, एका प्रश्नाला 2 मार्क. अशा पद्धतीने हा 6 मार्काचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी देता येतो, उत्तर लिहिता येतं. आता फॉर एक्झाम्पल याच्यात उत्तर कसे असतात किंवा प्रश्न कसे असतात, तर अन्न साखळी दिलेली असते तिला, त्या अन्न साखळीला तुम्हाला पूर्ण करायची असते, 2 मार्काचा प्रश्न. किंवा फरक स्पष्ट करायला विचारले जाते, त्यामध्ये मत्स्य प्राणी वर्ग असेल किंवा सरीसर्प प्राणी वर्ग असेल, यातला फरक तुम्हाला स्पष्ट करायचा असतो. किंवा फॉर एक्झाम्पल अजून एखादा प्रश्न येऊ शकतो, ताणतणाव कमी करण्यासाठी कोणतेही 4 मार्ग सांगा, ताणतणाव कमी करण्यासाठी कोणतेही 4 मार्ग सांगा, अशा पद्धतीचे प्रश्न या क्वेश्चन नंबर 2 मध्ये येऊ शकतो. किंवा एखादं संकल्पना चित्र असतं ते सुद्धा तुम्हाला कंप्लीट करायला सांगितलेलं असतं. हे झालं क्वेश्चन नंबर 2. आता येतो तुमचा क्वेश्चन नंबर 3. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे परीक्षेमध्ये, या पेपरमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे, 15 मार्काचा प्रश्न आहे हा. कसा, त्यात तुम्हाला 8 प्रश्न विचारले जातात. या 8 प्रश्नामध्ये तुम्हाला 8 पैकी 5 प्रश्न लिहायचे असतात. 8 पैकी किती प्रश्न लिहायचे असतात, 5. त्या प्रत्येकी एका प्रश्नाला 3 मार्क आहेत. अशा पद्धतीने हा 15 मार्काचा खूप मोठा प्रश्न आहे याच्यात. तर याच्यामध्ये प्रश्न कसे येतात तुम्हाला की फॉर एक्झाम्पल एखादा प्रश्न आहे, अनुवांशिकता म्हणजे काय हे स्पष्ट करून अनुवांशिक बदल कसे घडतात ते स्पष्ट करा, हा प्रश्न असतो. तर एका प्रश्नाला आपण म्हटलं की 3 मार्क आहेत, तर 3 मार्क सोडायचे नाहीत. 8 पैकी तुम्हाला फक्त 5च प्रश्न लिहायचे आहेत. जो प्रश्न तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक लिहू शकता, परफेक्ट लिहू शकता, त्याच प्रश्न सिलेक्ट करा आणि त्याच्यातले तुम्हाला 5 लिहायचे, 8 पैकी 5. त्याच्यात येतं आता एक सांगितलं तसं. त्यानंतर किंवा वैशिष्ट्ये लिहायला सांगितलं आहेत कशाचे, तर मृदुकाय प्राणी संघातील प्राण्यांच्या शरीराचे वैशिष्ट्ये लिहा, अशा पद्धतीचा प्रश्न येऊ शकतो. किंवा शब्दकोडे दिलेले असेल एखादं तर खालील शब्दकोडे पूर्ण करा, अशा पद्धतीचा प्रश्न येतो. त्याच्यानंतर म्हणजे शब्दकोडे कसे, तर एका एका ठिकाणी तुम्हाला सेंटेन्स किंवा शब्द दिलेले असतात आणि इथं तुम्हाला अशा पद्धतीचं शब्दकोडे दिलेले असतात, तर ते तुम्हाला कंप्लीट करायचे असतात. ओके, व्यवस्थितपणे. हे अशा पद्धतीचा प्रश्न असतो. हे एक वर असतं, तुम्हाला शब्दांच्या जोड्या किंवा कोडं पूर्ण करायचं असतं. अजून एखादा जर प्रश्न त्याच्या सांगायचा झाला तर तुम्ही ऐकलेल्या एका आपत्तीचे कारण, परिणाम आणि केलेले उपाययोजना लिहा. म्हणजे एखादी नैसर्गिक आपत्ती आहे किंवा मानव निर्मित आपत्ती आहे तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे, त्याचे कारणं काय होती, त्याचे परिणाम काय झाले आणि त्यावरती तुम्हाला काय उपाय सांगता येतील, तर ते सुद्धा प्रश्न अशा टाईपच्या प्रश्नांमध्ये येतात. क्वेश्चन क्रमांक तिसरा झाला आणि शेवटचा क्वेश्चन येतो तो तुमचा शेवटचा क्वेश्चन नंबर 4 हा जो आहे तर तो येतो खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. Answer the following questions any one. कोणताही एक प्रश्न तुम्हाला सोडवायचा असतो, 2 प्रश्न ते विचारलेले असतात आणि त्यात आहे त्याला 5 मार्क. प्रश्नपत्रिकेमध्ये हा एकच प्रश्न असा आहे की तो सगळ्यात जास्त मार्काला आहे, म्हणजेच 5 मार्काला आहे. तर याच्यामध्ये मोठा डिटेलमध्ये उत्तर लिहावं लागतं. फॉर एक्झाम्पल त्याच्यात प्रश्न येऊ शकतो की मूळ पेशी म्हणजे काय, म्हणजेच आणि मूळ पेशीचे 4 उपयोग लिहायचे. मूळ पेशी म्हणजे काय, मूळ पेशी म्हणजे काय आणि त्याचे उपयोग काय ते लिहायचे. किंवा अजून एखादं जर सांगायचं, नैसर्गिक आपत्ती म्हणजे काय, नैसर्गिक आपत्तीचे कारणे काय आहेत, त्या नैसर्गिक आपत्तीचे परिणाम काय आहेत आणि त्या नैसर्गिक आपत्तीवरती आपल्याला काय काय उपाययोजना करू शकता येतात, अशा पद्धतीचा प्रश्नसुद्धा या 5 मार्काच्या याच्यामध्ये येऊ शकतो. ठीक आहे, हा झाला तुमचा सायन्स अँड टेक्नॉलॉजी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2चा पेपर पॅटर्न. याच्या अगोदर पेपर 1चा पॅटर्न दिलेला आहे, त्यानंतर मॅथचा सुद्धा दिलेला आहे, इतिहासाचा दिलेला आहे, भूगोलाचा दिलेला आहे. व्यवस्थित अभ्यास करा. इंग्रजीचा सुद्धा दिलेला आहे. याच्यानंतर तुम्हाला टॉपिक वाईज व्यवस्थित एकदम शॉर्ट बट स्वीटमध्ये तुम्हाला रिव्हिजन करून घेण्यात येणार आहे. रिव्हिजन सिरीज आता चालू होईल, तर ती सुद्धा सिरीज व्यवस्थित फॉलो करा. ही सिरीज आहे बोर्ड पेपर पॅटर्नची सिरीज आहे. ह्या सिरीजला व्यवस्थित प्रतिसाद द्या. तुमचा एक लाईक, तुमचा एक शेअर आम्हाला इन्स्पायरेशन, प्रेरणा देऊन जातो. त्यामुळं Nalanda Coaching Classes या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हे चॅनल, हे व्हिडिओज आमच्या मित्रांपर्यंत किंवा तुमच्या मित्रांपर्यंत, सॉरी तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.